नमस्कार मित्रांनो, दुपारचे 12 वाजत आहे. आज 21 may. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर राज्यातील काही जिल्ह्यांमध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. काही भागांमध्ये जोरदार वादळी पावसाचा अंदाज आहे, तर काही ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळणार आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत, मध्यरात्रीपर्यंत राज्यात कसे वातावरण राहील, कोणत्या जिल्ह्यांना जोरदार पावसाची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये संध्याकाळनंतर पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. एकदम थोडक्यात आणि कमी वेळात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आज राज्यात बहुतांश भागामध्ये सकाळपासूनच ढगाळ स्थिती बघायला मिळत आहे. काही ठिकाणी ढगाळ वातावरणासह हलका पाऊस देखील बघायला मिळत आहे. दुपारी आणि दुपारनंतर आता लगेच काही परिसरामध्ये पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मुख्यत्वे करून दक्षिण कोकणामध्ये घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये रत्नागिरी, राजापूर, सावंतवाडी या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. घाटमाथ्याच्या ठिकाणी जोर जास्त राहील, इतरत्र हलक्या मध्यम पावसाची शक्यता. कराड, कोडोली, सांगली, कोल्हापूर आसपासचा भाग, विटा, जत या भागांमध्ये देखील हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळेल. तसेच पुणे विभागामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागांमध्ये देखील, सोलापूर या परिसरामध्ये बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज आहे. नाशिक, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र, अहिल्यानगर या सर्वच भागामध्ये मित्रांनो ढगाळ वातावरणासह तुरळक परिसरामध्ये हलका पाऊस आपल्याला आता लगेच दुपारनंतर बघायला मिळू शकतो. नागपूर विभागामध्ये बहुतांश भागामध्ये तसेच अमरावती विभागामध्ये देखील बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. तुरळक ठिकाणी हलका पाऊस बघायला मिळू शकतो. संध्याकाळपर्यंत काही ठिकाणी पाऊस जो आहे तो वाढण्याची शक्यता आहे. काही भागामध्ये जोरदार तर काही ठिकाणी अति जोरदार देखील पाऊस बघायला मिळू शकतो. काही ठिकाणी संततधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये आपण स्क्रीनवर बघू शकता, पुणे विभागातील सोलापूर, अकलूज, सातारा, सांगली, कोल्हापूर या भागामध्ये जोरदार तर काही काही ठिकाणी अति जोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. वादळी वारे ठिकठिकाणी या पावसामध्ये बघायला मिळतील. सर्वाधिक पावसाचा जोर सोलापूर, इंडी तसेच इकडे पंढरपूर, वडूज, सातारा या पट्ट्यामध्ये राहील. या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाचा अंदाज आहे. सांगली, सातारा, सांगली, सांगलीचा आसपासचा परिसर, दक्षिण कोकण या परिसरामध्ये हलका ते मध्यम पाऊस तर घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, बीड, नांदेड, लातूर, धाराशिव सर्वच भागामध्ये दुपारनंतर देखील विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. दक्षिण भागामध्ये थोडासा जोर आहे पावसाचा, तो जास्त राहील. नांदेड, लातूर, धाराशिवमध्ये मध्यम पावसाची शक्यता काही काही ठिकाणी आहे. भाग बदलत हा पाऊस बघायला मिळू शकतो. अमरावती भागामध्ये अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणासह काही ठिकाणी हलक्या पावसाचा अंदाज. नागपूर विभागामध्ये नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली ढगाळ वातावरणासह ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता, तुरळक ठिकाणी मध्यम तर दक्षिण भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. दक्षिण भाग चंद्रपूर, गडचिरोलीच्या दक्षिण परिसरामध्ये पावसाचा जोर थोडासा जास्त राहील इतर परिसरापेक्षा. उत्तर महाराष्ट्रामध्ये जरी पावसाचा जोर कमी असला तरी पण बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण आहे. तुरळक ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे.
रात्रीपर्यंत काही परिसरामध्ये पावसाचा जोर आहे तो वाढण्याची शक्यता आहे. रात्री मध्यरात्रीपर्यंत जे काही दक्षिण भागातील जिल्हे आहेत ज्यामध्ये नांदेड आहे, लातूर, धाराशिव या परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम तर काही काही ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे. त्यामध्ये पुणे भागातील सोलापूर जिल्हा, सांगली, सातारा, कोल्हापूर या भागांमध्ये देखील रात्री मध्यरात्रीपर्यंत पावसाचा जोर आहे तो राहण्याची शक्यता आहे. ठिकठिकाणी हलका ते मध्यम तर भाग बदलत जोरदार पावसाचा अंदाज आहे. ही होती मित्रांनो दुपारनंतरची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.